हे साक्षाळपिंपरीचा बंधाऱ्याला फुरसन लाकडं झाडं गुंतल्यामुळं पाणी इकडून बाहेर पडलं. त्यामुळं पाणी इकडून पूर बंधाऱ्यामुळं पुराचं पाणी इकडं बाहेर पडलं. पार इथून धारवंट्या कमळेश्वर धानोऱ्यामधून जे पाणी गेलं तर साक्षाळ पिंपरीच्या पुलापाशी पाणी गेलं, उकड पिंपरीच्या ह्याच्यावर गावावर.
नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सिंदफणा नदीच्या काठाला आलेलो आहेत आणि ह्या ठिकाणी जी विदारक परिस्थिती झालेली आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. तरी ह्या ठिकाणी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. तुमचं नुकसान किती झालं आहे?
आपलं नुकसान कापूस 2-3 एकर गेला आहे. जमीन 5 फूट खांदून गेली नदीच्या पुरामुळं. विहीर गेली, सोलर गेलं, एक शक्ती पंपाचं सोलर होतं आपलं.
पण कुणी अधिकारी कुणी आले पाहायला पंचनामा करण्यासाठी?
नाही, आणखीन तलाठी हे कुणी काही आलं नाही आणखी.
ही जमीन ही कोणत्या क्षेत्रात कोणत्या येते?
हे कमळेश्वर धानोऱ्या शिवारामध्ये जमीन आहे, शिरूर कासार तालुका, शिरूर कासार, जिल्हा बीड.
एकूण तुमचं क्षेत्र किती बाधित आहे?
इथं माझ्या नावावर 1 हेक्टर जमीन आहे, वडिलांच्या नावावर आणि भावाच्या नावावर बाकी काही जमीन आहे.
ह्या क्षेत्रामध्ये काय काय लागवड काय काय होती तुमची?
कापूस आणि मोसंबी आहे, सोयाबीन आहे काही, असं म्हणजे भरपूर नुकसान झाले. कापसात काहीच राहिलं नाही, सोयाबीनमध्ये न मोसंब्याला ह्याला काही.
जी मोसंबी जी आहे ती मोसंबीचं क्षेत्र किती आहे?
2 एकर.
आता सध्याच्या घडीला किती किती ह्याची किती लाखाची मोसंबी होती?
एक तरी 20 एक टन मालाचं होतं हे.
व्यापाऱ्याला दिलती का?
व्यापाऱ्याला दिली ती 20 रुपयांनी. पण ते पाऊस सुरू झाल्यामुळं रस्ते बंद पडले. माल तोडायचा राहिला तसाच जागेवर जागेवर हे झालं माल तसाच पडला, पुरात गेला माल समजा.
म्हणजे पुरामध्ये तुटून गेला म्हणायचं. पाणी किती होतं मोसंबीला?
मोसंबीच्या पार उगं थोडे थोडे शेंडे दिसत होते, फूट अर्धा फूट वर उगं थोडे थोडे शेंडे दिसत होते.
म्हणजे पूर्ण जवळजवळ 20 टन मोसंबी यांची बाधित झालेली आहे, म्हणजे ती पुराने वाहून गेलेली आहे. म्हणजे किती नुकसान आहे हे बघू शकता तुम्ही. 5 लाखाच्या आसपास त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि कापूस जो आहे तो जवळपास ते कापसाचंही क्षेत्र पूर्णपणे बाधित आहे आणि कापसाचंही काहीच राहिलेलं नाही. आणि हा जो कापूस बघतोय आपण, हे तिकडे फिरवा, हे कापूस जी बघतोय आपण, हा कापूस आणि जर पाणी याच्यामध्ये गेलं नसतं तर हा कमसे कम 15 ते 20 दिवसांना हा कापूस फुटला असता, ह्याची पूर्ण परिपक्वता झाली असती. परंतु ह्याच्यावरनं पाणी गेल्यामुळं हा कापूस आज ज्या वरती दोड्या दिसत आहेत ह्या कवळ्याच दोड्या फुटायला सुरुवात झालेली आहे. आणि अक्षरशः हा कापूस काही उपयोगाचा शेतकऱ्याच्या राहिलेला नाही. तरी आपण त्यांच्याकडनं आणि हे घेऊ की आता सरकारकडे तुमची ह्या निमित्ताने मागणी काय असेल?
मागणी काय आता ते अनुदान समजा काय मिळालं तर शासनाकडून मागणी टाकून देऊ आता काहीतरी मिळालं तर, नाही तर काय असं उपाशी मारायची वेळ आहे मग, बाकी काय आहे.
आता जी पंचनामे केले जातात ते सरसकटचे केले जातात, तुम्हाला मग नेमके कशा पद्धतीने पंचनामे असले पाहिजेत?
तर जमीन चाटून गेल्या सकट मिळायला पाहिजे, पण आता काय शासनाचं धोरण काय होईन ते आता त्याच्या अंदाजाप्रमाणे तहसीलदार हे ते कलेक्टरच्या हिशोबाने होईन, मुख्यमंत्री हे ते.
ह्याच्या आधी कधी इतकं पाणी आलं होतं का?
नाही नाही, इथून मागं कधीच नाही ते एवढं पाणी, उगं थोडंफार पाणी येऊन गेलेलं.
ह्याचं मूळ कारण काय आहे पाणी इतकं येण्याचं?
हे साक्षाळ पिंपरीचा बंधाऱ्याला फुरसन लाकडं झाडं गुंतल्यामुळं पाणी इकडून बाहेर पडलं, त्यामुळं पाणी इकडून पूर बंधाऱ्यामुळं पुराचं पाणी इकडं बाहेर पडलं. पार इथून धारवंट्या कमळेश्वर धानोऱ्यामधून जे पाणी गेलं तर साक्षाळ पिंपरीच्या पुलापाशी पाणी गेलं, उकड पिंपरीच्या ह्याच्यावर गावावर.
जवळपास किती हेक्टर हे क्षेत्र बाधित असेल?
हे काय एक तरी 1000-2000 हेक्टर जमीन असेल कुठं पाण्यामध्ये गुंतलेली.
जवळपास हे 1400 ते 1500 हेक्टर क्षेत्र हे बाधित आहे. म्हणजे किती ठिकाणावरून हे पाणी पलटलं होतं?
हे बरेच म्हणजे मारकडवाडी, धारवंटा, तसंच साक्षाळ पिंपरी, उकड पिंपरी एवढ्या गावांत पाणी खाली गेलेलं आहे.
साधारणपणे हे जी पाणी आहे हे पाणी जवळपास 3 ठिकाणावरनं पलटलं होतं आणि ह्याच्यामुळे ही विदारक परिस्थिती पाहायला मिळाली. त्यांची जवळपास तुमची विहीर जी होती ती विहीर किती परस होती आणि त्या विहिरीचा खर्च किती होता?
ती विहीर 9-9.5 परस विहीर होती, 9.5 परस विहीर पडली, ती पाण्यात गेली समजी बुजून.
ती किती खर्च तिचा समजा आता?
आता ते 10 लाख रुपये खर्च येतो विहीर खांदून बांधायची म्हणलं तर.
आता त्या सरकारकडे काय मागणी मग विहिरीसाठी?
आता सरकारकडून मागणी काही आता मदत जी मिळेल शासनाकडून, शासनाच्या हिशोबाने तर तेवढी घेऊ. आता नाही नाही मिळेल तर काय करणार आपण तरी.
आता मग हा जो बाग आहे हा कशावरच्या जीवावरती झोपू शकतात? आता हाचा तर पीक तर गेलंच, आता येणाऱ्या ह्याच्यासाठी हा बाग जर झोपायचा असेल तर राहू शकतो हा बाग का नाही राहू शकत?
नाही नाही, बिगर पाण्यात बाग कसं राहील, पाणीच पाहिजे बागाला.
आता ह्यातून पाणी फिरलं, ह्याच्यातून काही का आता दुसरी नुकसान झाडाची काय होऊ शकते?
आता झाडं गेले, काही उपटून गेले, मोडले, आता राहिलेले झाडं तरी जगावं लागते ना काहीतरी. आपल्याला जगण्याला साधनं दुसरे काय आहेत शेतीशिवाय.
आता आमदार कोण बघण्यासाठी पंचनामा करण्यासाठी कोणी आलं होतं का तुमचं?
पंचनामा करण्यासाठी आणखीन कोणीच आमदार नाही आले इकडं. धानोरे, कमळेश्वर धानोऱ्याला संदीप भैया आले ते सकाळी इकडून मारकडवाडी, फुलसांगी, उकड पिंपरी, साक्षाळ पिंपरी इकडून दौरा केला त्यांनी.
बघू म्हणल्या शासनाकडे तडजोड करू, काहीतरी तडजोडीत टाकू म्हणले, काहीतरी मिळालं तर. आता काय आता समजा काय करता येणार आहे शेतकऱ्याला?
ही आहे शेतकऱ्याची विदारक अशी परिस्थिती. आणि या ठिकाणी सकाळी संदीप क्षीरसागर हे येऊन गेलेले आहेत आणि ही जी क्षेत्र येतं हे पूर्ण कमळेश्वर धानोरा ह्याच्यामध्ये हे क्षेत्र येतं आहे आणि ही एक खूप विदारक परिस्थिती आहे शेतकऱ्यासाठी. जास्तीत जास्त शासनाने मदत करणे गरजेचे आहे. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.